तर तिथं संकल्पना आल्यानंतर असं वाटतंय तर वैकुंठातच माणूस गेलेला आहे. आणि जेव्हा नेत्र खोलतंय तेव्हा गुरु अक्षरशः दत्तगुरूच दिसतंय. तर माझा तिसरा संकल्प आहे, माझ्या भावाचा चौथा संकल्प आहे. तर मी वडाळीवरून येऊन इथून तिसरा संकल्प करते. माझ्या एक पायाची शिर चोकअप होती, तर मी नुसता संकल्प केला आहे, मी काहीच केलं नाही, तरी त्या संकल्पामध्ये मला रुपया रुपया फरक पडलाय. त्याच्यामुळे ना इतकं सत्व आहे, मनापासून जर धरलं ना तर खूप सत्व आहे. आणि आपली काय मनाची इच्छा असते ना ती पूर्ण होते, पूर्ण होते. आता मी इथं तर तीन संकल्प केलेच केले, पण मी घरी दररोज एक संकल्प करते. तर मला जेवढे संकल्प करते तेवढं म्हणजे असं दृष्टांत दाखवतं आणि सर्व हे आनंदाने घडतंय बुवा. काय मुलाबाळांचं आपलं काय संकट असेल तेवढं निवारण होतंय. एवढी दत्तगुरूंजवळ खूप माझी म्हणजे एवढी विनंती होती, तेवढी माझी इच्छा पूर्ण होऊ राहिली.
सरकार की.